तर हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी घरातलं काम आवरून झालंय बघा. आणखी पण काही काम राहिलंय, घरं वगैरे पुसायचे आहेत. पण मुलांचं चाललं की मम्मी चल पाटावरती फिरायला जाऊ. मग आली पाटावर फिरण्यासाठी. तर हे तरवडाच्या झाडाचे फुलं दिसले बघा मला. तर मग म्हटलं आज आहे ना घटाच्या माळीसाठी आहे ना याचीच माळ घालावी. आमची आजी लहानपणी याची माळ घालत होती बघा. तर घराजवळ पण फुलं आहेत बरं का, पण मग म्हटलं आज तरवडाच्या फुलांचीच माळ घालावीत. कालच्या पावसामुळे ना चिखल खूप झालेला आहे बघा. क्रिसचं आणि खुशीचं मस्तपैकी चिखलात खेळायचं काम चाललेलं आहे सायकलवरती. घट बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने उतरलाय ते. तर घटस्थापना ही आहे ना एक धार्मिक प्रथा नाही, तर आपल्या घरातून आहे ना एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा आहे ना पवित्र अनुभव असतो. तर आपली घटाची माळ घालून झालेली आहे बघा. तर घरं पुसण्यासाठी घेतलेली आहे. तर हे बघा, हे आणलेलं आहे मी डीमार्टमधून आणलेलं आहे बघा ग्लिटोचं. घरं खूप छान निघतात यानी. स्मेल पण खूप छान आहे बरं का याचा. घरामध्ये ना खूप जास्त प्रमाणामध्ये ना मुंग्या होत होत्या बरं का. मग त्यानंतर आहे ना मिस्टरांनी हे ॲसिड आणून दिले बघा. त्याच्यामुळे आहे ना घरामध्ये जास्त प्रमाणावर मुंग्या किंवा झुरळ वगैरे काही होत नाही. तर आपले घर पुसून झालेले आहे बघा. मुलांचा टीव्ही बघण्याचं काम चालू आहे. घर बघू शकताय तुम्ही किती छान दिसतंय ते. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.